कसारा घाटात भीषण अपघात, 5 जण ठार तर 4 जखमी. नाशिकहून मुंबईच्या दिशेला जाणारा दुधाचा टँकर थेट दरीत कोसळला. या अपघातात 5 जणांचा मृत्यू झाला तर 4 जण गंभीर जखमी आहेत. या घटनेमुळे इगतपुरीत खळबळ उडाली आहे. टँकर चालकाचा ताबा सुटल्याने ही अपघाताची घटना घडली. नाशिक मुंबई महामार्गावर नवीन कसारा घाटातील बलगर पॉईंटजवळ ही अपघाताची घटना घडली. चालकाचा ताबा सुटल्याने टँकर तब्बल 300 फूट खोल दरीत कोसळला. अपघाताच्या घटनेची माहिती मिळताच रूट पेट्रोलिंग टीम, आपत्ती व्यवस्थापन टीम, महामार्ग पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहेत. बचाव पथकाने दोरीच्या सहाय्याने खाली उतरत 4 गंभीर जखमींना दरीतून बाहेर काढलं. अजूनही 3 ते 4 जण दरीत अडकल्याचा अंदाज आहे. पावसामुळे मदत कार्यात अडथळा येतोय. जखमींना इगतपुरी आणि कसारा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं. या अपघातात जखमींपैकी अक्षय विजय घुगे वय 30 वर्ष राहणार निमोन तालुका संगमनेर, श्लोक जायभाय वय 5 राहणार नालासोपारा, अनिकेत वाघ वय 21 राहणार निहळ तालुका सिन्नर, मंगेश वाघ वय 50 राहणार निहळ तालुका सिन्नर हे जखमी असून त्यांना उपचारासाठी प्राथमिक आरोग्य केंद्र कसारा व उपजिल्हा रुग्णालय शहापूर येथे आणण्यात आलं. तर मृतांमध्ये विजय घुगे वय 60 वर्ष राहणार निमोन तालुका संगमनेर, आरती जायभाय वय 31 वर्ष राहणार नालासोपारा, सार्थक वाघ वय वर्ष 20 राहणार निहळ तालुका सिन्नर, रामदास दराडे वय 50 वर्ष राहणार निहळ तालुका सिन्नर व चालक योगेश आढाव राहणार राहुरी या 5 व्यक्ती मयत झाले आहेत.